कुकटोळी गावातील सरपंच पदाची खुर्ची जप्त करण्याचा कोर्टाचा आदेश. मौजे कुकटोळी येथील सुनंदा सुतार व शिवाजी सुतार यांचे गट नंबर 697 अ मिळकतीमधील ग्रामपंचायत कुकटोळी व पंचायत समिती कवठे महांकाळ यांनी दोघांनी मिळून सुनंदा सुतार व शिवाजी सुतार यांची संमती न घेता त्यांचे शेतामधील माती उचलून खड्डे निर्माण करून जमिनीचे नासधूस करून बांधाची मोडतोड केल्यामुळे सुनंदा सुतार व शिवाजी सुतार यांनी कवठे महांकाळ येथील दिवाणी कोर्टात दिनांक 22/6/2011 रोजी रे दि मु नंबर 63/2011चा दावा निरंतर ताकदीसाठी दाखल केला होता. सदर दाव्याचे समन्स मिळूनही ग्रामपंचायत कुकटोळी मे कोर्टात हजर झालेले नाहीत. त्यामुळे मे कोर्टाने हुकूम करून सुनंदा सुतार व शिवाजी सुतार यांचा दावा मंजूर करून ग्रामपंचायत कुकटोळी यांना निरंतर ताकद दिलेली होती. तरी दाव्याचा निकाल झालेला असतानाही ग्रामपंचायत कुकटोळी यांनी पुन्हा दिनांक 23/11/2018 रोजी सुनंदा सुतार यांचे जमिनीमधील पुन्हा माती उचलून जमिनीचे नासधूस करून बांधाची मोडतोड केली. त्यामुळे सुनंदा सुतार यांनी मे कोर्टात दरखास्त दाखल करून झालेल्या नुकसानीबाबत ग्रामपंचायत कुकटोळी सरपंच यांची खुर्ची बेलीफमार्फत जप्त करण्यासाठी अर्ज दिला होता. तरी अर्ज कवठे महांकाळ येथील दिवाणी मे कोर्टाने मंजूर केलेला आहे व ग्रामपंचायत कुकटोळी सरपंच यांची खुर्ची बेलीफमार्फत जप्त करण्याचा आदेश दिलेला आहे. तरी या प्रकरणी कवठे महांकाळ येथील दिवाणी न्यायालयातील ॲडव्होकेट विजयरत्न निवांत आटपाटकर यांनी काम पाहिले.